पहा, यानंतरचा भाग आहे पहा, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचा दुसरा एक फॉर्म्युला आहे 1/2 काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबीचा गुणाकार. बर, भुजाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? बाजू. बर, काटकोन करणाऱ्या किती बाजू असतात? तर 2. त्यापैकी एका बाजूला आपण जर पाया मानले, काय म्हणजे पाया, आणि एका बाजूला जर दुसरी बाजू काय उंची, म्हणजे नवीन फॉर्म्युला आपल्याला असा मिळेल, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. ठीक आहे, ही दिलेली एक आकृती आहे पहा, म्हणजे त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये हा ट्रायंगल ABD, यामध्ये BD बरोबर आहे पाया, आणि तो पाया दिलेला आहे 10 सेंटीमीटर. त्यानंतर AC बरोबर आहे उंची, आणि उंची बरोबर आहे 8 सेंटीमीटर. तुम्हाला असा प्रश्न विचारतात, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? तर फॉर्म्युला आहे काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची, म्हणजे बेस इंटू हाईट. 1/2 ला 1/2 असेल पाया, पाया किती दिलाय तर 10 आणि उंची आहे 8. दोन्ही पहा, इकडे पण भाग जातो इकडे पण जातोय, कोणत्या एका संख्येला द्या, बे एक बे, बे चौक 8 आणि 10 चौक 40 चौ सेमी. ठीक आहे, तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे. पण या उलट अजून एक एक्झाम्पल घेऊ, नंतर दुसरा देऊ. पहा, जर पाया 16 सेंटीमीटर घेतला आणि उंची बरोबर 10 सेंटीमीटर घेऊ, तर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय असेल? फॉर्म्युल्यात किमती ठेवू, 1/2 पाया आहे 16 गुणिले उंची 10, म्हणजे बे एक बे, बे आठ 16 आणि 10 8 80 चौ सेमी. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला इथं उत्तर मिळाले. पण जर तुम्हाला परीक्षेमध्ये त्रिकोणाचे क्षेत्रफळ दिलंय, त्यापैकी पाया किंवा उंची दिली असेल, तर उर्वरित म्हणजे पाया किंवा उंची कशी काढायची हे पाहूया. पहा, प्रश्न असा आहे, त्रिकोणाचे क्षेत्रफळ 100 चौरस सेमी दिलं आहे, पाया 25 सेमी आहे, तर इथं आपल्याला उंची विचारली आहे. ठीक आहे, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 100 चौरस सेमी, पाया दिला आहे, पाया दिले आहे, पाया 25 सेमी. तर प्रश्न असा विचारते, रुंदी बरोबर किती? रुंदी काढायची आहे. सूत्र माहिती आहे आपल्याला, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. पाया किती आहे तर पहा, पाया दिलाय 25, 25 ला 25 ठेवू, उंचीला उंची ठेवले. ठीक आहे, आणि काटकोन त्रिकोणा क्षेत्रफळाच्या जागेवर 100 ठेवूया. ठीक आहे, म्हणजे क्षेत्रफळ दिले हे 25 ते गुणाकारामध्ये इकडे आल्या भागाकारात दिले, म्हणजे 100 छेदस्थानी 25 बरोबर उंची, आणि 25 एक 25, 25 एक 100 उंची मिळाली आहे, उंची बरोबर 4 सेंटीमीटर. पहा, अशा प्रकारे आपल्याला प्रश्न इथे सॉल्व्ह करायचे आहेत. धन्यवाद, thank you.